नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, मागच्या 1 ते 1.5 महिन्यापासून या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी ST कर्मचाऱ्यांच्या हक्काविषयी, ST कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीविषयी, ST कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नावर बोलत आहे. मित्रांनो, मी जरी 1 ते 1.5 महिन्यापासून यूट्यूबच्या माध्यमातून बोलत असलो तरी मागच्या 20 वर्षापासून सामाजिक व राजकीय चळवळीमध्ये सक्रिय आहे. मागच्या 7 ते 8 वर्षापासून आगारातील जे की संघटनात्मक राजकारण असतं त्याच्यामध्ये सक्रिय आहे. फक्त यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर कुठंतरी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या आगाराच्या सक्रिय चळवळीत संघटनाविरहित जे काही कोणी काम करतात अशा लोकांसोबत जोडण्यासाठी, अशा लोकांसोबत काम करण्यासाठी, अशा लोकांच्या सोबत राहून कुठंतरी येणाऱ्या विधानसभेच्या आधी काहीतरी करण्याच्या उद्देशानं मी प्रयत्न करत आहे. मित्रांनो, संघटनेकडून कर्मचाऱ्याची आता अपेक्षा राहिलेली नाही आहे. मागच्या वेळेस सदावर्तेनं ST कर्मचाऱ्यांचा 6 महिने संप केला, परंतु ST कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये काहीच लागलं नाही आहे. मित्रांनो, कुठंतरी मागच्या काळामध्ये ज्या चुका झाल्या त्या चुका येणाऱ्या काळात होऊ नये. आता ST कर्मचाऱ्यासोबत चर्चा करत असताना, ST कर्मचाऱ्यासोबत संपर्क करत असताना ज्यांच्या ज्यांच्यासोबत संपर्क झाला, ज्यांनी ज्यांनी मला सल्ले दिले त्यांचे सल्ले मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून जे जे लोक महाराष्ट्रातील चळवळीत सक्रिय काम करतात त्यांचे सल्ले मी घेणार आहे. मित्रांनो, हे सर्व करत असताना काही लोक नकारात्मक विचार करतात. काही लोकांना असं वाटतं की आता यापुढं काहीच होऊ शकत नाही, यापुढे कधीच संप केला नाही पाहिजे. मित्रांनो, सहजासहजी कुठली गोष्ट मिळणार नाही आहे आणि जर सहजासहजी मिळत असती किंवा मिळणार असेल तर आपल्याला सुद्धा संप करायची गरज नाही आहे. परंतु मित्रांनो, सहजासहजी आपल्या अपेक्षेप्रमाणे आपल्याला तर 7व्या वेतन आयोगाच्या धर्तीवर पगारवाढ पाहिजे आणि ते बी संप न करता, कुठं संघर्ष न करता, हे कसं शक्य आहे? मागच्या काळामध्ये संघटनेनं वेळोवेळी राजकारण केलं, परंतु कुठंतरी संघटनाविरहित कामगार एक येऊ शकतात हे मागच्या 2021ला कळालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, 2024ला कुठेतरी पुन्हा एकदा संघटना विरहित एकत्र येण्याची गरज आहे. मित्रांनो, मागच्या संपाच्या वेळेस एकतर्फी 5000 4000 आणि जी 2500 आहे ही पगारवाढ घोषित केली होती, ही पगार कर्मचाऱ्यावर लादली गेली होती. या पगारीमध्ये तफावत होती. खरं तर ज्युनियर कर्मचाऱ्यांना 5000 पगारवाढ झाली आणि जे जे सिनियर आहेत कोणाला 4000 झाली आणि त्याहीपेक्षा जास्त सिनियर आहेत त्यांना 2500 झाली. मित्रांनो, या गोष्टीमुळं खरंच सिनियर कर्मचाऱ्यावर अन्याय झाला आहे. परंतु या अन्यायाच्या विरोधात जे काही महाराष्ट्रातील संघटना आहेत, एकाच संघटनेला जबाबदार धरणं चुकीचं आहे. पावत्या फाडण्यासाठी डेपो डेपोमध्ये वेगवेगळ्या संघटना अग्रेसिव्ह असतात. कमी अधिक 4 ते 5 संघटना आहेत. या 4-5 संघटना पावत्या फाडण्यासाठी सक्रिय असतात. या 4-5 संघटनेनं ही जी पगारवाढ आहे या पगारवाढीमध्ये ही जी तफावत राहिलेली ही तफावत होऊ द्यायला नाही पाहिजे होती. किमान किमान या कर्मचाऱ्यांना ज्युनियर कर्मचाऱ्यापेक्षा हे जे 5000 मिळालेले आहेत या कर्मचाऱ्यापेक्षा 1-2 हजार जास्त मिळवून द्यायला पाहिजे होते. परंतु जास्त न मिळता त्यांच्यापेक्षा कमी बेसिकमध्ये पगारवाढ झाली. हे दुःख आहे मित्रांनो. परंतु हे दुःख मागच्या 2021ला दूर करण्यासाठी, त्या दुःखावर किंवा त्या अन्यायावर वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या संघटनांनी एकत्र येऊन आवाज उठवणं गरजेचं होतं. परंतु त्यावेळेला कुठल्याही संघटना काही बोलल्या नाहीत मित्रांनो. आता मित्रांनो 2024 आहे. या 2024च्या विधानसभेच्या आधी काही संघटनांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं आणि हे जे 1000 आहे आणि हे जे 2500 आहे याच्यावर जोर द्यायला सुरू केलं मित्रांनो. मित्रांनो, ज्यावेळेस बोलणं अपेक्षित होतं त्यावेळेस त्या संघटना काहीच बोलल्या नाहीत. परंतु आता 2024चा करार संपलेला आहे. या कराराच्या माध्यमातून जे काही संघटना आहेत या संघटनेनं कर्मचाऱ्याला भरघोस पगारवाढ मागायला पाहिजे, परंतु या संघटना 1000 आणि 2500 पगारवाढीची मागणी करत आहेत. हे कुठेतरी चुकीचं आहे मित्रांनो. ह्या 1000मुळं आणि ह्या 2500मुळं ज्येष्ठावर सुद्धा अन्याय होणार आहे. ज्या लोकांना 4000 पगारवाढ झाली त्यांना 1000 मिळाले त्यांच्यावर सुद्धा अन्याय होणार आहे आणि ज्या लोकांना मागच्या काळात 5000 पगारवाढ झाली त्यांच्यावर सुद्धा अन्याय होणार आहे. खरं सांगायचं म्हणजे हे जे 1000 मिळालेत यांना DA सहित फक्त टोटल 1500 रुपये मिळू शकतात आणि यांना 3500 रुपये मिळू शकतात. याच्यामध्ये कुणीच समाधान नाही आहे मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या 2024च्या विधानसभेच्या आधी महाराष्ट्रातील सर्व कामगारांनी एकत्र येऊन सर्व संघटनांनी एकत्र येऊन 35% पगारवाढ मागणं अपेक्षित आहे मित्रांनो, आणि ते सुद्धा करार पद्धतीच्या माध्यमातून. कारण मित्रांनो, येणाऱ्या 6 महिन्यात विलिनीकरण करणं, 7वा वेतन आयोग मिळवून देणं हे शक्य नाहीये. कुठल्या संघटनेत एवढी धमक नाहीये. आणि जर एखादा सर्वसामान्य कामगार जर अशी संघटनाविरहित चळवळ निर्माण करण्यासाठी कुठं बोलत असेल तर त्या कामगाराला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातो. मित्रांनो, सर्वसामान्य कामगाराला हे बोलायची गरज का पडते, तर आपल्या एसटीतील कुचकामी संघटना आहेत, या संघटना कुठं रोखठोकपणे भूमिका घेत नाहीत, म्हणून माझ्यासारख्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या डेपोच्या वेगवेगळ्या विभागाच्या कामगाराला बोलावं लागतंय. मित्रांनो, हे दुर्दैव एसटीचं. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात 2024च्या विधानसभेच्या आधी एकत्रित येऊन 35% करार पद्धतीच्या माध्यमातून पगारवाढ मागणं गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो, मी जी चळवळ सुरू केलेली, मला काही कुठलं नेतृत्व करायचं नाहीये, मला कोणाचा नेता व्हायचं नाहीये, मला कुठलं काही बाकीच्या गोष्टीची अपेक्षा नाहीये. फक्त सर्वसामान्य कामगाराच्या ज्या भावना आहेत, सर्वसामान्य कामगाराच्या ज्या अडचणीत ह्या डोळ्यासमोर पाहत असताना कुठं दुःख वाटतंय मित्रांनो. मित्रांनो, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या पगारी जर बघितल्या, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या पगारीच्या तुलनेत त्यांचं काम बघितलं व आपल्या पगारी बघितल्या आणि आपल्या पगारीच्या तुलनेत आपलं काम बघितलं तर मनाला खरोखरच दुःख वाटतंय. आणि या सर्व गोष्टीला जबाबदार आपल्या संघटना आहेत मित्रांनो. मित्रांनो, मी मागच्या काळामध्ये 20 वर्षापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करतोय, परंतु काम करत असताना कुठंतरी एखाद्या माणसाला पुढं काम करत असताना बाहेरच्या राजकारणात, बाहेरच्या समाजकारणात थोडाफार आधार दिला जातो. मागच्या 1 ते 1.5 महिन्यापासून एसटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात ज्यावेळेस मी आवाज उठवायला सुरू केला त्यावेळेस कुठेतरी वेगवेगळे सल्ले काही कामगार देत आहेत. मला सल्ला दिला पाहिजे, देणं गरजेचं आहे, तुमचे सल्ले मी ऐकून घेणार आहे सुद्धा. परंतु मित्रांनो, नकारात्मक सल्ले देणं बंद करा. कधीच कामगार एकत्र येऊ शकत नाही, संघटना विरहित काही होऊ शकत नाही किंवा कुणीच काही करू शकत नाही, हे बंद करा. कुणी काही माईच्या पोटातून नेता होऊन आलेलं नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात मित्रांनो, एक वेळेस विधानसभेच्या आधी आपल्याला पगारवाढ होणं गरजेचं आहे आणि त्या पगारवाढीसाठी चळवळ उभी करणं गरजेचं आहे मित्रांनो. ही चळवळ उभी करीत असताना करार पद्धतीच्या माध्यमातून 35% पगारवाढ मागणं गरजेचं आहे. काही जण मित्रांनो 2016, 2017, 2018, 2019, 2020 आणि 2021 हे जे 6-7 वर्ष आहेत, या 6-7 वर्षामध्ये आपल्याला इन्क्रीमेंटचा जो रेट आहे हा 2% होता.
हा इन्क्रीमेंटचा रेट 2% होता. या इन्क्रीमेंटच्या बाबतीत संघटना कुठंही ठोसपणे बोलल्या नाहीत, परंतु हे जे मधल्या काळातील 1-1% राहिला हे 6%. मित्रांनो, हे 6% आपल्याला मिळाले पाहिजेत, याच्यासाठी संघर्ष करणं गरजेचं आहे. आणि आपण 35% मागितल्याच्या नंतर कमी अधिक 20% तरी मिळतील आणि हे 6%. मित्रांनो, आपल्याला 26% जरी पगारवाढ दिली, 25% जरी पगारवाढ दिली, कमी अधिक पगारवाढ दिली तरी हरकत नाही, परंतु टक्केवारीच्या माध्यमातूनच पगारवाढ होणं गरजेचं आहे. त्याला एकमेव कारण आहे, मागच्या काळात जसं ज्येष्ठावर अन्याय झाला, मागच्या काळात ज्येष्ठावर अन्याय झाला मित्रांनो, मागच्या काळात ज्येष्ठावर जसा अन्याय झाला तसा अन्याय होणार नाही. कारण टक्केवारीमध्ये पगारवाढ जर झाली तर ज्याचं जसं बेसिक आहे, ज्याची जशी सर्व्हिस आहे तसं त्याला न्याय भेटतो. मागच्या काळामध्ये ज्युनियर लोकांना 5,000 जी वाढ केली त्याचं एकमेव कारण आहे, आपले कर्मचारी मीडियासमोर जाऊन माझे 9,000 पगार आहे, माझे 8,000 पगार आहे, माझे 10,000 पगार आहे, याच्यात घर भागत नाही, असं होत नाही, तसं होत नाही, असे कारणं सांगत होते. म्हणून मीडियाच्या समोर प्रशासनाची, राज्य सरकारची नाचक्की होऊ नये म्हणून राज्य सरकारनं ज्युनियर कर्मचाऱ्यांना 5,000 पगारवाढ करण्याचं धोरण स्वीकारलं होतं. त्या टायमाला ज्येष्ठ कर्मचाऱ्यावर अन्याय झाला हे मी मान्य करतो, परंतु ज्येष्ठ कर्मचाऱ्यावर अन्याय होण्याला फक्त कारणीभूत ह्या राज्यातील ST महामंडळाच्या ज्या संघटना आहेत ह्या जबाबदार आहेत. राज्य सरकारनं 5-4-2.5 अशी पगारवाढ घोषित केल्याच्या नंतर STतील संघटनांनी ठोकपणाचा आवाज उठवणं गरजेचं होतं, परंतु मित्रांनो तसं झालं नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात हे जे आपला 1%, 1%, 1%, 1%, 1% असे 6% राहिलेत आणि 35%ची मागणी केल्याच्या नंतर 35% मिळणार नाहीत, परंतु कमीत कमी 20% आणि हे जे राहिलेले 6% असे 26% पगारवाढ पदरात पाडून घ्यायची असेल तर एक वेळेस भावांनो विधानसभेच्या आधी एकत्र येणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी नेहमीच्या व्हिडिओमध्ये सांगत असतो, 15 पैसे रेट आहेत आपले किलोमीटरचे, हे मॅकॅनिकलला किंवा लिपिकला फायद्याचे नसतील, परंतु जे लाईनवर काम करतात चालक वाहक त्यांची सर्वात जास्त बेजारी. हे जे रेट आहेत ST चालू झाल्यापासून आहे, ह्या रेटला आता 50 पैसे करण्याची मागणी केली पाहिजे मित्रांनो. दुसरी गोष्ट म्हणजे ग्रामीण नाईट आउटला 75 रुपये आणि शहराला 100 रुपये नाईट आउटचा भत्ता आहे. मित्रांनो, ग्रामीणला गेल्याच्या नंतर कमी अधिक 24-25 घंटे काम करावं लागतं आणि शहरी भागात गेल्याच्या नंतर 35 घंटे घरापासून लांब राहावं लागतं.
मित्रांनो, 35 घंट्यामध्ये एक वेळेस जेवण केलं आणि 2-3 वेळेस जर चहा प्याला तर हे 100 रुपये कसेच पुरत नाहीत. त्यामुळे या ठिकाणी जास्तीचे 100 रुपये अजून दिले पाहिजे, एकूण 200 रुपये आपल्याला मागणी करायची. आणि या ठिकाणी कमी अधिक अजून 75 रुपये दिले पाहिजे, म्हणजे 150 रुपये या ठिकाणी दिले पाहिजे. मित्रांनो, हे जे भत्ते आहेत, हे भत्ते वाढल्याच्या नंतर भत्त्याच्या मार्गानं काही पगारवाढ होईल, काही किलोमीटरचे जे पैसे वाढणार आहेत त्याच्या माध्यमातून पगारवाढ होईल, काही पगारवाढ आपले जे 1-1% राहिला आहे ती मागणी करून बरोबर करून घेऊन त्याच्यात पगारवाढ होईल, काही काही पगारवाढ ही जी 20% करार पद्धतीच्या माध्यमातून जे आपले मागच्या काळात 2 करार झाले नाहीत, 2016 ते 20 आणि 20 ते 24 या कराराच्या माध्यमातून पगारवाढ होईल. परंतु हे सर्व करत असताना महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील जे काही चळवळीत काम करणारे सहकारीत माझे, या सहकार्यासोबत मी संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, हे प्रयत्न करत असताना काही जण नकारात्मक चर्चा करत आहेत, काही जण वेगवेगळे सल्ले देत आहेत, काही जणांच्या मनात सातवा वेतन आयोग आहे, काही जणांच्या मनात विलिनीकरण आहे, काही जणांच्या मनात वेगवेगळ्या अजून गोष्टी आहेत. मित्रांनो, या गोष्टी बाजूला ठेवा. सर्व काही करायचं जर असेल, सर्व काही करायचं असेल तर सर्व गोष्टी करण्यासाठी वेळ लागतो, आर्थिक रसद लागते, भरपूर असं पाठबळ लागतं. आणि ह्या गोष्टी ज्याच्याकडे आहेत, म्हणजे ज्या संघटना डेपो डेपोला 200-200 पावत्या फाडतात, ज्या वकिलानं एकेका कर्मचाऱ्याकडून 500-500 रुपये गोळा केले, असे लोक फक्त आपल्यासोबत राजकारण करायलेत. मग सर्वसामान्य माणसाचा जर लढा उभा करायचा असेल, सर्वसामान्य कामगाराचा जर लढा उभा करायचा असेल तर कुठंतरी एकीची ताकद दाखवा, बाकीच्या गोष्टी 100% आपोआप होणार आहेत. मित्रांनो, त्यासाठी कुठंतरी पुन्हा एकदा एकत्र येणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि त्या एकत्र येण्यासाठी मागच्या एक महिन्यापासून मी स्वतः रात्रंदिवस वेगवेगळ्या विभागाच्या वेगवेगळ्या आगाराच्या कर्मचाऱ्यासोबत चर्चा करतोय. मित्रांनो, मी एक सहकारी अजून माझा एक सहकारी 24 तास जे काही ST कर्मचारी त्यांचे नंबर कलेक्शन करण्यासाठी रात्रंदिवस काम करतोय. त्याला एक लॅपटॉप घेऊन दिलाय, त्याला एक झेरॉक्सची मशीन घेऊन दिली आणि या गोष्टीवर सर्व रात्रंदिवस काम करतायत. याला मी स्वतःहून स्वखर्चानं 12,000 रुपये महिना देतोय. मित्रांनो, या गोष्टीवर काम कशासाठी करतोय? मला काही यूट्यूबचं चॅनल वाढवायचं नाहीये, मला यूट्यूबच्या क्षेत्रात काम सुद्धा करायचं नाहीये. फक्त यूट्यूबचं चॅनल हे एक माध्यम आहे तुमच्या आणि माझ्यापर्यंत पोहोचण्याचं.
मित्रांनो, राजकारण करण्यापेक्षा या सर्वसामान्य कामगाराच्या ज्या भावना आहेत, ह्या भावना काय आहेत हे पाहिल्याच्या नंतर कुठंतरी मनामध्ये खंत वाटते की हे कामगार मागच्या 20 ते 25 वर्षापासून का मागं पडलेत. त्यामुळे येणाऱ्या काळात मला येणाऱ्या 10 जूनपर्यंत जेवढे शक्य होतील तेवढे नंबर मित्रांनो, ज्यांच्या ज्यांच्याकडं चळवळीत काम करणाऱ्या सहकाऱ्यांचे नंबर आहेत त्यांनी मला या नंबरवर नंबर पाठवा भावांनो, खरंच नंबर पाठवा. नंबर पाठवायला पैसे लागत नाहीत आणि मी कोणाला पैसे सुद्धा मागत नाहीये आणि मागणार सुद्धा नाही मित्रांनो. ज्यांच्याकडं चळवळीत सक्रिय काम करणारे आपल्या डेपोला जे कोणी सहकारी त्यांचे नंबर मला ह्या नंबरवर पाठवा. आणि मित्रांनो, ज्यांच्याकडं ST कर्मचाऱ्याचे ग्रुप आहेत त्यांच्या ग्रुपला फक्त भावांनो 2-3 महिने पुढचे या विधानसभेपर्यंत हा नंबर ॲड करा. नंबर ॲड केल्यानं तुमचं काही कमी होणार नाही आणि मला नंबर दिल्याने तुमचं काही कमी होणार नाही. भावांनो, मी चळवळ उभी करण्यासाठी प्रयत्न करतोय. मला कोणाचा नेता व्हायचं नाही आणि मला नेता होऊन तुमच्यासोबत राजकारण करायचं नाही. तुमच्यासोबत अनेक जणांना राजकारण केलंय, त्याच्यामुळं तुम्हाला कोणावर विश्वास राहिला नाही. जे पोटतिडकीने सांगतंय, जे पोटतिडकीने प्रयत्न करतंय त्याच्यासोबत फक्त राहा. मला कुठलं नेतृत्व करायचं नाही भावांनो. ही जी मी त्या माझ्या सहकार्याला पगार देतोय आणि त्याच्याकडून काम करून घेतो त्याचं कारण आहे कुठंतरी हे जे कामगार आहे महाराष्ट्रातला सर्वसामान्य कामगार भरडला चाललाय मित्रांनो. या कामगारावर अन्याय व्हायला मित्रांनो, म्हणून रात्रंदिवस या गोष्टीमध्ये झोकून देऊन काम करतोय. 10 जूनच्या नंतर गडचिरोली ते मुंबई जेवढे जेवढे वाटानं जाताना डेपो येतं, विभाग येतं, त्या विभागातील चळवळी जे जे काम करतात अशांच्या भेटी घेणार आहे. मित्रांनो, नंदुरबार ते सिंधुदुर्ग या रस्त्यानं सुद्धा जेवढे जेवढे डेपो येतं तेवढ्या तेवढ्या चळवळीत काम करणाऱ्या सहकाऱ्यांच्या भेटी घेणार आहे. अमरावती ते रायगड आणि नाशिक ते सांगली. मित्रांनो, माझा बीड जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे मित्रांनो माझा. कोणाला माहिती नसेल तर माझा बीड जिल्हा आहे मित्रांनो. मी या जिल्ह्यातून जरी येत असलो तरी माझ्या आजूबाजूचे जिल्हे आहेत लातूर, उस्मानाबाद, उल्हासनगर किंवा सोलापूर, पुणे नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना हे माझ्या जवळचे जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये मला भेटायचं म्हणलं तरी जास्तीचा वेळ लागणार नाही, सकाळी गेल्यानंतर संध्याकाळी येऊ शकतो. परंतु हे जे आजूबाजूचे जिल्हे आहेत, 2-2 दिवस, 3-3 दिवस, 4-4 दिवस या जिल्ह्याला जाऊन भेटी द्यावा लागणार आहेत.
वेळ लागणार आहे, खर्च लागणार आहे. माझ्या स्वखर्चानं मी प्रत्येकाच्या भेटी घेणार आहे आणि प्रत्येकाच्या भावना जाणून घेण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, ह्या भावना जाणून घेतल्याच्या नंतर पुढं काय करायचंय, कसं करायचंय, या सर्व सहकाऱ्यांना चर्चा केल्यानंतर सर्वांचे मतं जाणून घेऊन पुढं ठरवणार आहे. जर एवढं सर्व करून सर्वांचे जर नकारात्मक विचार असतील, सर्व जर एकजूट होत नसतील, तर मला तरी त्या गोष्टीचं काय घेणं देणं आहे? मी सुद्धा तुमच्यासारखी ड्युटी करू शकतो, मी सुद्धा तुमच्यासारखं सुखानं संसार करू शकतो, लेकराबाळात राहू शकतो. परंतु कुठंतरी अन्याय व्हायला आहे, कुठंतरी प्रत्येक जण यायला आणि तुमच्यासोबत राजकारण करायला आहे, माझ्यासोबत राजकारण करायला आहे, म्हणून या गोष्टी एक वेळ संघटना विरहित केल्या पाहिजेत म्हणून प्रयत्न करतो भावांनो. मित्रांनो, या गोष्टी करत असताना ज्यांना ज्यांना सकारात्मक विचारानं साथ देणं होते अशांना सोबत या, ज्यांचे नकारात्मक विचार आहेत त्यांनी माझ्यापासून 10 हात लांब राहिलं तरी अडचण नाही. मित्रांनो, ज्यांना सहकार्य करायचे त्यांनी सहकार्य करा, ज्यांना खरंच भावना सहकार्य करायची त्यांनी या नंबरवर मला संपर्क करा. हा नंबर माझा आपल्या ग्रुपला ॲड करा. ज्यांना ज्यांना सोबत येऊन काम करायचंय त्यांनी सोबत या. मला कुठला नेता व्हायचं नाही, पुन्हा पुन्हा सांगतो, एक सर्व सहकारी म्हणून सोबत येऊ आणि हा लढा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करू, एवढी सर्वांना विनंती करतो. पगारवाढीच्या संदर्भात वेगवेगळे मुद्दे मी जरी मांडत असलो, आज फक्त माझ्या मनातील भावना मांडतोय. मी ज्यावेळेस सर्वांशी बोलन, ज्यावेळेस सर्वांचे विचार ऐकन, जे जे सर्वजण सांगतील त्यामध्ये वेळ काळाला बदल करण्यात येईल. ज्यावेळेस या महाराष्ट्रातील सर्व सर्व चळवळीतील काम करणाऱ्या लोकांना भेटन, त्यांचे सल्ले ऐकन, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अजून काही बदल करायचा असेल तर वेळ काळ बदल करन. मित्रांनो, मी जी संपर्क करतोय, मी जे भेटी घेतोय, त्याचं एकमेव कारण आहे की सर्वांच्या विचारानं पुढं जाता येईल कसं, सर्वांच्या विचारानं पुढं काय करता येईल, एवढाच उद्देश आहे, बाकी कुठलाही उद्देश नाही. त्यामुळे मित्रांनो, ज्यांना ज्यांना माझ्यासोबत काम करायचंय, ज्यांना ज्यांना माझ्यासोबत सहकार्य करणं होतंय, मला सहकार्य करणं होतं, त्यांनी त्यांनी आपला माझा हा नंबर ग्रुपला ॲड करावा. त्यांनी त्यांनी मला आपल्याकडे असलेल्या चळवळीत काम करणाऱ्या लोकांचे नंबर या नंबरवर व्हॉट्सअपला टाकावेत, एवढीच सर्वांना विनंती करतो. पुनश्च एकदा इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.